लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
गोरक्षकांची धडाकेबाज कारवाई, तीन गोवंशांची कत्तल तस्करी रोखली. दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास गणेशगाव त्र्यंबकेश्वर येथून तीन गोवंशांना सिन्नरच्या दिशेने कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाला चेहडी पंपिंगजवळ गोरक्षकांनी अडवून मोठी कारवाई केली. वाहनांची तपासणी करून लगेचच आपत्कालीन सेवा क्रमांक एकशे बारावर संपर्क करण्यात आला. यानंतर पुढील कायदेशीर कारवाई नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. ही कारवाई प्राणी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केली असून गोरक्षक प्रमोद जाधव, नितीन पाटील, दीपक जाधव, हर्षल बोडके, शुभम जाधव, पवन पाटील, प्रतीक पवार, नीरज मोकळ, प्रतीक निकम यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.